समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ लोकवृत्त.
नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. हर्षवर्धन पाटलांचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात स्वागत आहे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं वक्तव्य. एका आमदाराला मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारावी लागते, हे देशासाठी गंभीर आणि चिंताजनक, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. वाईमध्ये परिवर्तन अटळ, विराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन निर्धार यात्रा. सातारा लोणंद रस्त्याची दुरावस्था, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी खड्डे भरले, नागरिकांची दुरुस्तीची मागणी. सुशांत मोरे यांचं उपोषण स्थगित, प्रशासनाकडून गंभीर दखल, विविध मागण्या मान्य. साताऱ्यातील त्या भीषण स्फोट प्रकरणी दोघांना अटक.
हर्षवर्धन पाटलांचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात स्वागत आहे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वक्तव्य. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद वाढली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सातारा दौऱ्यावर असताना पत्रकारांशी संवाद. हर्षवर्धन पाटलांच्या शरद पवार गटातील राष्ट्रवादी प्रवेशाबाबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या निर्णयाचे मी मनःपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या येण्याने पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात तुतारीची चांगलीच ताकद वाढलेली आहे. त्यांच्या माध्यमातून एक मोठे नेतृत्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आलेलं आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. सातारा दौऱ्यावर असताना ते पत्रकारांशी बोलत होते. आगामी काळात मोठी इन्कमिंग होईल, असेही जयंत पाटील यांनी सांगितले.
पाटील यांच्या नावा एक चेहरा चांगला तुमच्या पक्षात येतोय, काय सांगाल? अजून किती इन्कमिंग होणार आहे, काय वाटतं?
हर्षवर्धन पाटील माजी मंत्री आणि अनेक वर्षाचा अनुभव असणारे नेते आहेत. ते भारतीय जनता पक्षात 2014च्या 19च्या दरम्यान गेलेले होते. त्यानंतर आज ते पुन्हा पवार साहेबांची भेट घेण्यासाठी काल आले आणि मला आनंद आहे की त्यांचे सर्व समर्थकांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष या पक्षात काम करण्याच्या विषयी समर्थन दिलेलं आहे. मी हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासारखा एक सिनियर नेता महाराष्ट्रातला, जो अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव असणारा नेता आहे, त्यांचं मी मनपूर्वक आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात स्वागत करतो. त्यांच्या येण्याने आमची पुणे जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात एक वेगळीच ताकद वाढलेली आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलं नेतृत्व आमच्या पक्षात आलेलं आहे.
विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ यांनी आज आंदोलन केलं, तर म्हणजे म्हणतात आदिवासी आरक्षणासाठी त्यांना सुद्धा.
राज्यातील राजकारणात एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. राज्यातील आदिवासी समाजातील आमदारांनी मंत्रालयातील जाळीवरून उड्या मारल्या आहेत. एसटीच्या आरक्षणास धक्का लागू नये ही मूळ मागणी आमदारांची आहे. मात्र आपल्या मागण्यांसाठी एखाद्या लोकप्रतिनिधीला मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून जर उडी मारावी लागत असेल तर हे देशाच्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक असून ते कृत्य गंभीर आणि चिंताजनक आहे, असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं.
धनगर आणि धनगर एकच असल्याचा GR राज्य सरकारने काढला आहे. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी आदिवासी आमदारांकडून विरोध केला जात आहे. तसेच गेल्या 15 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थ्यांकडून पेसा भरती अंतर्गत भरतीच्या आंदोलन करत आहेत. मात्र यावर कुठलाही तोडगा निघत नसल्याचे आज आदिवासी आमदारांनी आक्रमक पाऊल उचलले. यावर आमदार पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, आदिवासी बांधव मागील 15 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी पेसा कायद्याअंतर्गत भरती करा या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलन करीत आहेत. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 6 दिवसांपासून ते वेळ मागत आहेत. मात्र मुख्यमंत्री देखील या बांधवांना भेटत नाहीत. त्यामुळे विधानसभेच्या उपाध्यक्षाला आपल्या मागण्यांसाठी जर मंत्रालयाच्या मजल्यावरून उडी मारावी लागत असेल तर हे चिंताजनक आहे, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेले आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात परिवर्तन करण्याचा निर्धार करत काँग्रेसचे युवा नेते विराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मतदारसंघात गावोगावी परिवर्तन निर्धार यात्रा सुरू आहे. ही यात्रा खंडाळा, वाई, महाबळेश्वर या तिन्ही तालुक्यातील गावांमधून जात असून सुमारे 3 लाख मतदारांपर्यंत पोहोचण्याचं नियोजन विधानसभेसाठी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विराज शिंदे यांनी सांगितलं.
विद्यमान आमदारांनी आपल्या कार्यकाळात महाबळेश्वर तालुक्याला क्वचितच भेट दिली आहे. हा भाग दुर्गम असल्यामुळे तेथे कधीही गेले नाहीत. जनतेला वारंवार गृहीत धरून आपला स्वार्थ साधणारे लोकप्रतिनिधी लोकांना नको आहेत. रोजगार, विकास, वीज, पाणी, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य याला आमचे प्राधान्य आहे. म्हणून आता परिवर्तन आवश्यक असून यासाठीच परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून गावोगावी भेट देत असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
कृष्णा नदीवर 176 वर्षांपूर्वीचा वास्तुशास्त्रातील अलौकिक असा दगडी पूल आहे. त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे, वाढलेल्या झाडांमुळे या पुलाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. या पुलाची पुन्हा दुरावस्था होऊ नये, उत्तम काम करण्यात यावं, तसंच या पुलालगत संरक्षक भिंत नसल्यानं पुलाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. याची प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी देखील मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
कृष्णा नदीवर 176 वर्षापूर्वीचा वास्तुशास्त्रातील अलौकिक असा दगडी पूल आहे. त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे, वाढलेल्या झाडांमुळे या पुलाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. या पुलाची पुन्हा दुरावस्था होऊ नये, उत्तम काम करण्यात यावे. तसेच या पुलालगत संरक्षण भिंत नसल्याने पुलाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. याची प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी देखील मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यापूर्वीही वडूथ आणि वाढे ग्रामस्थांकडून वेळोवेळी पाठपुरावा करूनही शासनाने दखल घेतली नाही. आमच्या आजच्या या मागणीची योग्य ती दखल घेऊन पुलाची आणि रस्त्याची गुणवत्तापूर्ण कामे करण्यात यावीत, अन्यथा कामे होईपर्यंत ग्रामस्थ रास्ता रोको करतील असा इशाराही भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सचिव मदन साबळे यांनी दिलेला आहे.
साताऱ्यातील सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत गांधी जयंतीपासून विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान प्रशासनाकडून उपोषणाची गंभीर दखल घेण्यात आली असून उपोषणादरम्यान केलेल्या अनेक मागण्या मान्य करत तसंच काही विषयांवर सखोल चौकशी करून दोषींवर ठोस कारवाईचं लेखी आश्वासन दिल्यानं तिसऱ्या दिवशी उपोषण स्थगित केलं आहे.
यावेळी उपोषण सुरू करताच मुख्यमंत्री मागण्यांपैकी देशपातळीवर गाजलेल्या झाडांनी प्रकरणावर पहिल्याच दिवशी निर्णय झाला. तर कारगाव तालुका जावली येथील वनसमितीमधील आर्थिक घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषींवर ठोस कारवाई करण्याचे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडून लेखी आश्वासन मिळाल्याने उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले.
शेंदूरजणे तालुका वाई येथील ग्रामस्थांनी गट नंबर 110च्या जागेच्या मागणीबाबत विभागीय आयुक्तांकडे तक्रार करून सदर जमिनींची चौकशी करून दोषी असणाऱ्यांना तत्कालीन ग्रामसेवक, तलाठी, सर्कल, तहसीलदार, प्रांत जिल्हाधिकारी यांच्यावर कारवाई करून त्यांचे निलंबन करणे कामी आणि जमीन परत घेणे कामी विभागीय आयुक्तांच्या दालनाबाहेर आमरण उपोषणाचा निर्णय घेण्यात आला.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. गेले 3 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गांधी जयंतीपासून आमरण उपोषण सुरू केलेले होते. त्यामध्ये महसूल, PWD, tax, शिक्षण भवन इत्यादी संदर्भातल्या विभागाची माहिती आहे. तक्रारी अर्ज जे केले होते त्याचबाबतचे उपोषण आज स्थगित केलेलं आहे. याबाबत ठोस योजना, मार्गदर्शन, ठोस मागण्या ज्या होत्या त्याबद्दल योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आजचे उपोषण हे.
साताऱ्यातील माचीपेठेमध्ये झालेला भीषण स्फोट हा फटाक्यांच्या दारूचा असल्याचे पोलीस तपासामध्ये समोर आले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी दोघांना अटक केली. शाहिद हमीद पालकर वयवर्ष 36 आणि तबरेज गनी पालकर वयवर्ष 42 राहणार गुरुवार परत सातारा अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सातारा शहरातील माचीपेठेतील एका चिकन दुकानामध्ये 2 दिवसापूर्वी दुपारी 1:30च्या सुमारास भीषण स्फोट झाला. गॅस स्फोटात मुजमीन हमीद पालकर वयवर्ष 42 हे जागीच ठार झाले होते. दरम्यान स्फोटानंतर सर्व तपास यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी स्फोटाचे कारण शोधण्यास सुरुवात केली. प्राथमिक चौकशीत फटाक्यांच्या दारूचा हा स्फोट असल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी स्फोटक पदार्थ आणणाऱ्यांचा शोध सुरू केला. 2 दिवसापासून हा शोध सुरू होता. पोलिसांनी घटनेनंतर काही तासातच शाहिद पालकर आणि तबरेज पालकर या दोघांना अटक केली. त्यांची रात्रभर कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर आज दुपारी त्यांना न्यायालयामध्ये नेण्यात येणार आहे. न्यायालयाने त्यांना 7 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के अधिक तपास करत आहेत. सातारा पोलिसांनी घटनास्थळाचे नमुने तपासणीसाठी नागपूर येथील फॉरेन्सिक लॅबला पाठवले आहेत. त्याचा अहवाल आल्यानंतरच स्फोटक पदार्थांची आणखीन माहिती समोर येईल असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान साताऱ्यामध्ये झालेला स्फोट हा कमालीचा मोठा असल्याने आणि त्यामुळे झालेल्या हानीचे प्रमाण हे लक्षणीय असल्याने स्फोटकाचा साठा निश्चित जादा असल्याचे स्पष्ट आहे. दिवाळीसाठी आपटबार बनवण्यासाठी हा साठा आणला असेल तर तो आपटबार बनवण्याचे ट्रेनिंग कोणी दिले? त्यामागची नेमकी स्टोरी काय आहे? एवढा साठा आणण्यासाठी किती रुपये मोजावे लागले? हा साठा कोणी दिला? स्फोटक पदार्थ देणाऱ्यांची किती जणांची चेन आहे? त्यासाठी कोणाची परवानगी घेतली होती का? असे सवाल उपस्थित होत आहेत. मात्र माचीपेठेमध्ये चिकन सेंटरमध्ये झालेल्या स्फोटानंतर माचीपेठ आजही भेदरलेलीच आहे. परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त कायम आहे. दरम्यान स्फोट प्रकरणातील मृत व्यक्ती मुजमिन हमीद पालकर यांचा मोबाईल सापडला असून त्यांच्या मोबाईलचे CDR काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
हे होतं आजचं लोकवृत्त. विविध घटनांचा आढावा घेणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.